कोकणातील मध्यवर्ती आगार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाड एस टी आगारात मोठ्या प्रमाणावर चिखलाचे साम्राज्य पसरले असून सर्वसामान्य माणसांना चिखलातून व पाण्यातून वाट काढताना तारेवरची कसरत करावी लागत असतानाच दिव्यांग यांना देखील चिखलाच्या घाणीच्या साम्राज्यातून एस टी बसमध्ये प्रवेश करावा लागत असल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. महाड एस टी आगारात उन्हाळ्यात मोठ्या प्रमाणावर खड्ड्याचे साम्राज्य पसरलेले होते. याबाबत प्रवाशांनी व नागरिकांनी एस टी महामंडळाकडे वारंवार लेखी तक्रारी करून देखील एस टी महामंडळाला जाग आली नाही. अखेर या खड्ड्यांमध्येच मोठ्या प्रमाणावर पावसाळ्यात पाणी साचल्याने या पाण्यातून तसेच मोठ्या प्रमाणावर साचलेल्या चिखलातून मार्ग काढीत प्रवाशांना बसमध्ये प्रवेश करावा लागत आहे. महाड आगारात मोठ्या प्रमाणावर चिखलाचे साम्राज्य पसरले असून सर्वसामान्य माणसांना बसमध्ये प्रवेश करताना तारेवरची कसरत करावी लागत असतानाच दिव्यांग बांधवांची देखील चिखलातूनच फरफट होत असल्याचे धक्कादायक वास्तव उघड झाले आहे. वास्तविक पाहता दिव्यांगांना असणारी व्हीलचेअर उपलब्ध करून देण्याचे काम स्थानक प्रमुख व आगार प्रमुख यांचे असताना तशी कोणतीही सुविधा दिव्यांग यांना या ठिकाणी उपलब्ध होत नाही. मिळालेल्या माहितीनुसार दिव्यांगांसाठी असलेली व्हीलचेअर स्थानक प्रमुखांच्या केबिनमध्ये पडून आहे. परिणामी दिव्यांगांना चिखलाच्या पाण्यातूनच मार्गक्रमण करीत एस टी बसमध्ये प्रवेश करावा लागत आहे. मात्र महाड स्थानकात एस टी कर्मचारी या अपंगांना बसमध्ये प्रवेश करण्यासाठी कोणतीही मदत करीत नसल्याचे चित्र देखील महाड एस टी आगारात पाहावयास मिळत आहे. एकंदरीत दिव्यांगांच्या कायद्याची व उपाययोजनांची अंमलबजावणी महाड एस टी आगाराकडून होते का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. महाड आगार प्रमुखांना सर्वसामान्य प्रवाशांच्या सोयी सुविधांकडे लक्ष देण्यास वेळ असता तर दिव्यांगांना असा चिखलातून मार्ग काढीत एस टी बसमध्ये प्रवेश करण्याची वेळच आली नसती. Janoday करिता मिलिंद माने, महाड.